झाडाखाली गेले, लाईट गेली. साहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. त्यांनी पोलीसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर. तर मी सरांना जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून. मग पोलीस कशासाठी?
जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय शिवराय. काय आपल्या घटना घडायला लागल्या महाराष्ट्रात बघा. बिचाऱ्यांचं एक एक महिना झालेलं लग्न होऊन, जातपात खूप वाढले, खूप. बिचाऱ्याला मारून टाकलं, चाकूचे वार केले, थोडी दया नाही केली. पोरीचं त्याला मारला तर पोरीचं काय होईल बिचारीचं. त्याला बोलून अंधाराचा फायदा उचलला आहे, अंधाराचा फायदा उचलून त्याच्यावर वार केले. थोडं पण त्यांना नाही आलं पोरीचं वाटोळ होईल, पुढे काय होईल. व्हिडिओ थोडा मी टाकतो कॅप्शनमध्ये पूर्ण व्हिडिओ, तो टाईमलाईन पहिला शॉर्ट व्हिडिओ टाकतो. बिचाराला लाईट बाहेर बोलवलं, बाहेर येऊन अंधाराचा फायदा उचलला, चाकूनी वार केले. काय काय चालले आपल्या इथं? जातीचं खूप राजकारण होतं आपल्या इथं. थोडा पण जीवाची पर्वा नाही करत, थोडी पण. बस मी बोलणार नाही काय आता, जास्त बोलून फायदा नाही. त्या जीव किती कळवळ त्या त्या पोरीचा, एवढी पण दया नाही केली. आपली पोरगी बाई उद्या उठून विधवा होणार, विधवा झाली आता काय. असं क करू नका. या पुढे पण कुण कुणी हा व्हिडिओ बघत असेल बघा जरा चांगला व्हा यार, मारू नका कुणाला पण, थोडा मारा काय, जीव घेऊ नका कुणाला. फक्त जातीमुळे तुम्ही जीव घेता. बाय, जय भीम, नमो बुद्धाय.